हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, आपला नवीन एक व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर चला, इथं काय चालू आहे? आज सकाळच सकाळी सकाळीच पीठ तिंबून ठेवायला चालू आहे. नंतर देवपूजा वगैरे होणार आहे त्या अगोदर. तर इथं कशाचं पीठ मळायला चालू आहे. तर दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन वाट्या गरा घेतला आहे. आणि रोट्या करायच्यात आपल्याला, थोड्या वेगळ्या पद्धतीच्या रोट्या करायच्या आता, कारण मैद्याच्या जर रोट्या केल्या ना तर मैद्याच्या रोट्या काय होत्या, तुटत नाहीत लवकर थंड झाल्याच्यानंतर. ही जी रोट्या आहेत ना तर गव्हाच्या पिठाने एकदम सॉफ्ट होतात आणि लगे लगे तुटतात, आपल्या भाकरीसारखं तुटतात लगेचच. असं खाताना काहीच त्रास होत नाही, एवढ्या छान ही रोट्या होत्यात. पण थोडंसं तेल टाकावं लागतं, तेलानं जरा एकदम सॉफ्टपणा येतो त्यामुळे. तर इथे मी गरम करून तेल घेतलं होतं. गरम केलेलं तेल काय दाखवलं नाही तुम्हाला, म्हणलं जाऊ द्या, सांगता येईल असंच त्यामुळे. तर इथं मी तेल गरम करून घेतलं आणि तेल अगोदर पूर्ण पिठाला ला लागायला पाहिजे अशा हिशोबानं पूर्ण मळून घ्यायचं आणि मीठ टाकायचं आपल्या हिशोबाने, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. आणि चपात्या करायच्या तर आपल्याला रोट्या करायच्या, त्यामुळे मीठ आपल्याला चपात्याला जेव्हा टा जेवढं टाकतो तेवढंच मिठाला टाकायचं आहे. पण मैद्यामुळं थोडासा जास्त आळणीपणा येतो, त्यामुळे थोडंसं उचलून मीठ टाकावं लागतं, म्हणजे आपल्या आवडीनुसार. तर इथं पाणी पण थोडं थोडंच टाकून मळायचं आहे. पाणी जर एक खट्यात जर टाकून मळलं ना पीठ तर एवढं व्यवस्थित होत नाही. थोडं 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 जर पाणी टाकत गेलो ना तर एकतर पीठ पण आपलं सॉफ्ट आणि एकदम चांगलं होतं आणि त्यातल्या त्यात आपल्या पोळ्या म्हणजे जे बी काय आपल्या रोट्या लाटायच्या तर ते पण छान होतात. गव्हाचं पीठ आपलं चपातीचं तिंबतो ना तर त्याला पण तसंच करायचं असतं. थोडं थोडं पीठ पाणी टाकून जर पीठ तिंबलं ना तुम्ही म्हणजे चपात्या एकदम छान होत आहेत आपल्या. तर असो आता जाऊ द्या, जास्तीची पीठ मळायची पद्धत वेगवेगळी असते. तर इथं बघा माझं पीठ मळून झाले, कारण इथं मोबाईल धरायला कोणी नव्हतं, मी एकटीच होते, त्यामुळे मोबाईल मी एकटीच धरत धरत मळत होते.
बघा देवांची अवस्था काय झाली आहे. त्यावेळेस देव घासायला काही टाईमच भेटला नाही. लातूरून आल्यापासून घासलेच नाही पितांबरी संपल्यामुळं. तसं तर म्हणतात पितांबरीने देव घासूनही लागतात म्हणतात, पण एवढं पण निघत नाही.
का घासून
ती लिक्विड असते ना, त्यात काय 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 मिक्स केलेलं असतं, त्यामुळे देव घासून म्हणतात त्यांना.
बरं टाक का
घरात जे आहे त्यापासूनच घासावे लागतात.
टाकू
हां, टाक दही, दही टाक.
वास
हां टाक अजून थोडं. देवाला पुरणार आहे का? हां बास कर, जेवढं देवाला पुरेल तेवढं घ्यायचं. खायचा सोडा टाक त्याच्यामध्ये. आता आज शिवानीला देव घासायला लावलेत, कारण माझ्या मागे शिलाईचा लय लोड आहे. टाक चमच्याभर अंदाजा, काही नाही होत त्याला जास्त बी टाकलं तरी.
तिला देव घासायला लावले तर तसं पण शिवानीला ना बामणानं सांगितलं गुरुवार चालू करायला. म्हणलं आता तूच कधी, आज गुरुवार पण आहे, देव घास. तसं तर काल घासायला पाहिजे होते, पण काल दही नव्हतं, रात्री आणलं होतं दही भाजीसाठी, त्यामुळे म्हणलं की चला आजच लावू घासायला तिला. तर मला एक अर्जंट ड्रेस आहे शिवायचा, तेच चालू आहे माझं शिवायचं, त्यामुळे मग शिवानीलाच बसवलं आहे आज.
लिंबू टाकू का ह्याच्यात?
हां टाक लिंबू, लिंबू टाक आणि नंतर त्याच लिंबानं घास, कारण देवाला ब्रश पण लावायचा नसतो. हां हां आता त्या लिंबानंच कालवते. अजून अर्धा लिंबू आहे ना, ते घे पुन्हा.
ए चमचा दे ग, चमचा.
पोरींना पण सगळं माहिती पाहिजे की देव कशानं घासायचे, काय घासायचे. त्यामुळे म्हणलं की चला हिला पण ती लिंबू नीट ठेव, कारण शिवानीने ह्याच्या आधी एक दोनदा घासली होती देव, पण पितांबरीनंच घासली होती. आज फर्स्ट टाईम घासते दही आणि लिंबू वापरून. दही लिंबू आणि सोडा खायचा वापरला आहे, त्याने पण देव छान निघत आहेत. तिला फक्त देव घासून ठेव म्हणले, नंतर देवपूजा मी करेल. आता तिने फक्त देव घासून ठेवेल. तो देवाचा तांब्या पण बघा काय अवस्था झाली देवाच्या तांब्याची पण. किती आठ दिवसाला जरी घातलं घासलं ना तरी पण खराब होते, तर असं झालं ना खराब तांब्या वगैरे तर ते व्यवस्थित वाटत नाही. देवपूजा केल्यानेच वाटत नाही आणि मन पण नाही लागत, त्यामुळे घासावे लागतात आठ दिवसातून एकदा तरी. गणपती बाप्पा चांदीचं आहे, त्यामुळे ते कोलगेटनं घासावं लागते. कोलगेटनं चांदीचे देव घासले ना, कोलगेट आणि हळद छान निघते ते देव. राहू दे आता, घास आता पुरतं दही आणि ती लावून, नंतर मग कोलगेटनं घासायला येईल. निघालेत ना चांगले, चांगले निघते देव. मी घासले त्याच्या आधी, तूच आता पहिल्यांदा घासायला लागली आहे ना. असेच देव घासावं लाग दोन चार दोन चार दिवसाला, म्हणजे कसं खराबच होत नाही. तर चला आता इकडे हिचं काम चालू आहे, माझं जे बी काही शिवायचं आहे ते मी शिवून घेते, नंतर भेटू. इथे बघा एक ब्लाऊज काढलं मी, कारण लाईट आहे तोपर्यंत मी शिवायचं काम करते आणि लाईट गेल्याच्या नंतर मग जे बी काही घरातलं काम आहे तर ते करून घेते. तर आता लाईट गेली होती त्यामुळे म्हणलं की चला स्वयंपाकाचं बघू आता, कारण स्वयंपाकाला पण उशीर होतो. सकाळी उठलं ना तर मशीनवर बसावं लागतं मला अर्जंट ब्लाऊज असल्याच्या नंतर. तर इथं आज पालक पनीर करायचे आहे.
असं तर पालक पनीर ना खायला एवढं पोरी कंटाळा करतायत ना, नको नको म्हणतायत. गरगटीची भाजी असते पालकाची, ती तर कुणीच खात नाही, मला पण नाही आवडत. त्यामुळे म्हणलं की चला पालकाची भाजी खाल्लेली चांगली असते. आणि भाजीपाला नसल्यामुळे ना शिवानीच्या अंगावर एक थो छोटे छोटे चट्टे उठायलेत, कारण कॅल्शियम कमी पडल्याच्या नंतर ते चट्टे उमटतात म्हणून अंगावर, त्यामुळे तर तिला असं काहीतरी बळबळ भाज्या खाऊ घालाव्या लागतात. तसं तर ती खात नाही, भाज्या खायला ना नाहीच करते. भाज्या केल्या ना मग दुसरी चटणी चपाती घेऊन खाते, असं करते. पण थोडा खर्च होतो अशा भाज्या करायला, पण चला त्यानिमित्तानं पालक तरी पोटात जाते. आणि पालक पनीर म्हणलं ना तर हॉटेलची आठवण येते आपल्याला. हॉटेलमध्ये जाऊन नाही खाणं खाणं होत, म्हणलं चला जाऊ द्या घरच्या घरी बनवू. तर इथं बघा पहिल्यांदा मी कांदा टाकून घेतला आहे आणि नंतरमध्ये लसणाची पेस्ट टाकली थोडीशी. अद्रक नव्हती त्यामुळे अद्रकीचा वापर नाही केला, फक्त लसणाची पेस्ट टाकली. आणि नंतर मग टमाटर टाकून घेतलं, कांदे दोन घेतले आणि टमाटर एक घेतलं होतं. एकदम बारीक बारीक चिरायचं, जास्त मोठे नाही चिरायचं. मोठं जर चिरलं ना तर पालकामध्ये येतं ते, मग नेमकं पालक आहे का कांदा येतो आहे मध्ये हेच समजत नाही, चवीमध्ये बदल होतो. त्यामुळे एकदम बारीक कांदा चिरला होता. तर इथे बघा एकदम चांगलं बारीक होते. हां, आमच्या बहिणीच्या इकडं ना कांदा टमाटे पेस्ट करून घेतात पालक पनीरला, पण मी पण पालक पनीर जेव्हा करते ना तेव्हा पेस्ट वगैरे काही करत नाही. पेस्ट फक्त पनीरच्या भाजीला करते. पनीरच्या म्हणजे वेगळ्या काजू करी वगैरे काय करायचं असलं तर मी पेस्ट करून घेते. पालकाच्या भाजीला पेस्ट नाही केली, असाच कांदा टमाटर बारीक चिरून घेतलं होतं. आणि त्यामध्ये मसाले पण जास्त काही वापरले नाहीत मी, हे फक्त खडा मसाले एक वापरला आहे, म्हणजेच गरम मसाला. आणि पा पालक पनीर जो मसाला होता म्हणजे पनीर मसाला वापरला आणि पनीर मसाला वरून टाकला, तेलात नाही टाकलेला. तेलात जर टाकला असता ना तर तो पनीरचा जो वास आहे मसाल्याचा तो सगळा स्वाद निघून गेला असता, त्यामुळे वरून टाकलं मी. आणि नंतर आता इथं प पनीर जे आहे तर तेलातून खालीवरी करून घेतलं होतं थोडंसं मी, परत पनीर मी तेलात परतून घेतलं होतं आणि नंतर मग पालकामध्ये टाकून घेतलं. तर पालक पनीरची भाजी आहे ना खरंच छान लागते, वळखायलाच नाही येत की पालकाची भाजी आहे का पनीरची भाजी आहे, वळखायलाच नाही येत, एवढी छान लागते. तर असो आता तर बघा माझी पालकाची पालक पनीर जे आहे ते करून झाले. तर त्याच्यावर आता तडका मारायचा आहे, कारण फोडणीला तर आपण फक्त कांदा आणि टमाटरच वापरलं होतं, बाकी जिरी मोहरी वगैरे असलं काहीच वापरलं नव्हतं. तर आता इथं एक एक चमचा तेल टाकले मी. आणि आणि ते ना तडका मारायचे जे भांडं आहे ना ते भांडं नाही आहे माझ्याकडं. प्रत्येक वेळेस मी गेले ना बाजारात तर वाटतं घ्यावं भांडं म्हणून, पण लक्षातच येत नाही घ्यायचं. आणि जेव्हा तडका मारायचा असतो तेव्हा लक्षात येतं की अरे आपल्याकडे ही भांडं नाही म्हणून. तर असं आता वाटीतच फोडणी द्यायला चालू आहे माझी. ते इथं जिरे टाकलेत मी आणि नंतर आपल्या वाळलेल्या जे मिरच्या असतात तर ते मिरच्या टाकलेत दोन तीन. आणि नंतर खड्या मसाल्याचा जो पत्ता असतो तो तर पत्ता टाकला आहे मी, पानाचा पत्ता. आणि तेलात पण थोडासा मी पनीर मसाला होता तो टाकला आहे तेलात पण थोडासा. आणि नंतर वरून तडका मारून घेतला. नंतर वरून तडका मारून घेतला तर हे बघा थोडासा मसाला टाकला आहे, कारण त्यात पण थोडा मसाला टाकला होता आणि आता ह्यात पण थोडा मसाला टाकला आहे, कारण मसाल्याचा वास आला ना तर जरा पालक पनीरची भाजी खाल्ल्याला फील येतो. त्यामुळे शिवानीचं म्हणणं असतं की जरा जास्त मसाला वापर, मसाला तुलाही कमी वापरते, कारण मी जास्त मसाला वापरत नाही. कारण मला वाटतं ना एक मसाल्याची पुडी आणली ना कमीत कमी दोन भाज्याला तरी व्हावं. बायकांचं कसं असतं, चिकाटी जास्त महत्त्वाची असते बायकांसाठी. दुसरीकडे भले चिकाटी नाही होऊ दे, पण स्वयंपाकाच्या बाबतीत ना एवढी चिकाटी असते ना का तर दुसऱ्या वेळेस विकत आणायची गरज पडू नये म्हणून. तर असं आता पोरींना तसं आताच काही समजणार नाही, जेव्हा त्यांचं लग्न होईल तेव्हा त्यांना समजेल की चिकाटी काय असते. तर तर इथं माझ्या आता रोट्या करायला चालू आहेत. तुम्ही पाहिलं होतं की मी सकाळी अगोदर पीठ मळून ठेवलं होतं, गरा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून, तर त्याच्याच रोट्या बनवायला चालू आहे. ही जी रोट्या आहे ना थंड झाल्यावर सुद्धा सॉफ्ट राहतात, त्यामुळे मी अशा रोट्या बनवल्या होत्या. आज मैद्याच्या रोट्या नाही बनवल्या, मैद्याच्या रोट्या एकदम लबलबनीच होतात, त्यामुळे मी नाही केलं ते. तर आपली पनीरची भाजी आणि रोट्या तयार झालेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्त आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्त समोर काय आले नाही. तर हा संध्याकाळचा टाईम आहे. जेवण जेवण वगैरे केल्याच्या नंतर एका कार्यक्रमाला गेले होते, कारण शिवानीच्या मैत्रिणीच्या मुलीचं अन्नप्राशनचा कार्यक्रम होता, छोटासाच होता घरातल्या घरात. त्यामुळे मी साडी वगैरे काही चेंज केली नाही. पण गेल्याच्या नंतर पुन्हा मला वाटायला की साडी चेंज केली असती तर बरं झालं असतं वाटायला लागलं. पण असं आता जाऊ द्या. तर इथं ओवाळायला चालू आहे, पाच तरी बायकांनी ओवाळायचं होतं त्यामुळे गेले होते. तर चला व्हिडिओ कसा वाटला?